शौर्य रणरागिनियोग साठी योगेश डांगुर्डे संपादक ॲडव्होकेट रामेश्वर बोराडे यांच्यावर प्राणघातक हल्ला न्याय व्यवस्थेवर थेट आघात सविस्तर वृत्तांत वकील सुरक्षित नाही मग सामान्य जनतेचं काय असे प्रश्न आता करायला लागले आहेत हळबळजनक आणि माणूस काळिमा पाठणारी तीव्र घटना नाशिकमध्ये काल आहे नाशिक जिल्ह्यातील शिलापूर गावात वकील रामेश्वर बोराडे यांच्यावर काल दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी एका अज्ञात व्यक्तीने प्राणघातक ता हल्ला केला आहे नाशिकमध्ये नामवंत जीव गिना हल्ला झाल्याने कायदा सुव्यवस्थेला सुंग लागण्याची चर्चा वकिलांमध्ये सुरू आहे या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर अत्यंत परिणाल होताना दिसून येत आहे वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याबाबत कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे हल्ल्याचे स्पष्ट कारण अजून समोर आलेले नाही संबंधित कुटुंबाची पोलिसांकडून तात्काळ कारवाईची मागणी होत आहे वकिलांना सुरक्षा पुरवण्यासाठी सरकारने धोरणात्मक निर्णय घेण्याची पटवीड आली आहे हल्लेखोर अजूनही फरार आहेत तपास प्रगतीपथावर असल्याचे सूत्रांचे म्हणणं आहे शौर्य रणवागिणीसाठी योगेश गांधोडे संपादक ये ज्यादा cái <laughs> कोई नहीं मारे ये ज्यादा निकाल ये ज्यादा निकाल हां आई थिंक हम ये ज्यादा निकाल ये của निकाल